नमस्कार मित्रांनो, मी सिद्धार्थ आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. आणि आज प्रजासत्ताक दिन आहे, तर प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांनाच खूप साऱ्या शुभेच्छा. तर आत्ता मी हरिहरेश्वर माध्यमिक विद्यालय, माझी शाळा जी दहावीपर्यंत आहे, 5वी ते 10वी, तिथे आत्ता आहे. आणि डायरेक्ट इथून वर्गातूनच तुमचं स्वागत करतो या व्हिडिओमध्ये. आधीचं काही दाखवता नाही आलं. तर इकडे मुलांनी खूप साऱ्या म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ असा हा कार्यक्रम इथे होता. त्यानंतर रांगोळ्या वगैरे सुद्धा काढलेल्या आहेत आणि झेंडा फडकवलेला आहे ऑलरेडी. आणि लेझिम, त्यानंतर कवायत प्रकार असतात जे आपणही शाळेत असताना करायचो, ही आपली एक आठवणसुद्धा या व्हिडिओमधून नक्कीच जागी होईल, तर तेही बघणार आहोत. आधी हे जे काही इकडे त्यांनी टाकाऊपासून टिकाऊ अशा प्रकारे जे काही वस्तू इकडे बनवलेल्या आहेत त्यांनी, त्या बघून घेऊयात. अजून बाजूच्या वर्गात सुद्धा आहेत, त्या पण बघूयात. रांगोळ्या काढलेल्या आहेत त्यांनी, त्याही बघूयात. आणि त्यानंतर मग लेझिम आहेत आणि कवायत प्रकार वगैरे सुद्धा आहेत, ते पण बघणार आहोत.
ज्यांचा उल्लेख केला जातो
तर हे संपूर्ण पटांगण आपण बघतोय माझ्या शाळेचं आणि इथे आपल्याला झेंडा फडकताना दिसतोय.
त्या सईबाई आणि भूमिका केल्या अक्षरा शिगवण, इयत्ता सहावी.
तर झेंडावंदन म्हणजे झेंडा फडकवून झालेला आहे. तर इकडे संगणक कक्ष आहे आणि प्रयोगशाळा आहे. संगणक कक्षामध्ये त्यांनी टाकाऊपासून टिकाऊ अशा ज्या वस्तू बनवलेल्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत.
ताराबाईंची भूमिका केली होती रिया शिगवण, इयत्ता सहावी.
त्याआधी आपण आता जाऊन बघूयात. हे बघा, इकडे छानपैकी रांगोळ्या काढलेल्या आहेत. Vande Mataram, happy Republic Day. आणि ह्या रांगोळ्या कोणी काढलेल्या आहेत त्यांची त्यांनी नावंसुद्धा इथे दिली आहेत. ही मुग्धानी काढले, तन्वी आणि मुग्धानी काढले वाटतं. ही केतकी लोखंडे. त्यानंतर इकडे सुद्धा छानशी रांगोळी आपल्याला दिसते. श्रावणी धर्मेश आणि हां श्रावणी धर्मेश हळपाळ यांनी काढलेली आहे. इकडे सुद्धा खूप रामांची रांगोळी आपल्याला दिसते. इथे एक रामांची रांगोळी आहे. आणि इथे मी तुम्हाला बोललो ते टाकाऊपासून टिकाऊ अशा या खूप छानशा <laughs> वस्तू बनवल्या आहेत. घर वगैरे आपल्याला दिसतंय इकडे. हा आकाश पाळणा आहे, आपल्याला आठवत असेल आपल्या इकडे मेळा ज्यावेळेस लागतो त्यावेळेस आकाश पाळण्यात आपण बसायला जातो, मजा घेतो आकाश पाळण्याची. त्यानंतर हे असे खूप सारे वेगवेगळ्या गोष्टी बनवलेल्या आहेत. इकडे ढोलकी दिसते, पखवाज वगैरे, टपला टग्गा दिसतोय. इथे हे झेंडासुद्धा खूप छान प्रकारे बनवलेला आहे. ही बघा, ही गाडी पण बनवलेली आहे इथे. तर एवढ्या सगळ्या वस्तू आहेत. आता जाऊयात आपण पुढच्या वर्गात. इकडे सगळे जमा झाले आहेत. आता थोड्याच वेळात हे पण सुरू होणार आहे, कवायत प्रकार आणि लेझिम असणार आहे. हे बघा, इथे सुद्धा रांगोळ्या आहेत खूप साऱ्या.
खूप सुंदर रांगोळ्या काढलेल्या आहेत शाळेच्या मुलांनी. आणि इकडे सुद्धा आपल्याला चंद्रयान म्हणा किंवा आणखीनही गोष्टी खूप साऱ्या बनवलेल्या आहेत. मला वाटतं इकडे त्यांनी शाळा आत्ता जशी आहे तशी एक पुट्ट्याचा वापर करून त्या प्रकारे बनवण्याचा प्रयत्न केला आहे. खूप छानसा बघा ना, असं खरंच वाटतंय, खूप छान बनवलंय. आपण ज्यावेळेस शाळेत होतो त्यावेळेस सुद्धा आपणही अशा प्रकारचंच काही ना काहीतरी घरून बनवून आणायचो. आपल्याला शाळेतून सांगितलं जायचं टाकाऊपासून टिकाऊ. त्यानंतर अशा रांगोळ्या काढल्या जायच्या. त्यानंतर 15 ऑगस्ट असू दे किंवा आजची 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन असू दे, खूप अगदी 15-20 दिवस आधीपासून कवायत प्रकार किंवा लेझीम वगैरे याची प्रॅक्टिस चालते. एक वेगळी मजा असते ती. तर तेच आता आपण पुढे तिकडे आता मैदानामध्ये जाणार आहोत आणि कवायत प्रकार आहेत, त्यानंतर लेझीम वगैरे आहेत ते बघणार आहोत. ह्या सगळ्या ह्यांनी बनवलेल्या वस्तू तुम्हाला कशा वाटल्या आणि तुमच्या लहानपणीच्या आठवणी आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. आणि या सर्व मुलांसाठी या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला आता आपण तिथे मैदानात जाऊयात आणि कवायत प्रकार आणि लेझीमसुद्धा बघूयात.
असा या ठिकाणी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका रेयांश नागवेकर पाचवी यांनी सादर केली आहे. आणि यानंतर आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे यांनी मराठी राज्याचा, हिंदवी स्वराज्याचा स्थापना केली, मराठी राज्याचा विस्तार केला. त्यात त्यांनी प्रमुख भूमिका शिवाजीराजे मावळे शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, राजा शिवछत्रपती महाराज की नमो पार्वती पतये. हर हर. ओ ब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी, जय भवानी. हर हर.
चॉकलेट. आणि आता काहीतरी गाणी वगैरे चालू आहेत, त्या मुलांची गात आहेत ते, आणि त्यानंतर लेझिम प्रकार असणार आहे. तर आत्ता तुम्ही बघितलेत कवायत प्रकार, आपल्या वेळे पण आपण असेच कवायत प्रकार करायचो. आणि आत्ता जी आपण शाळा बघतोय हे आता नवीन बांधकाम आहे. आमच्या वेळी सगळं म्हणजे जुनी शाळा होती त्यावेळेस, तर आता हे नवीन नवीन झालेलं बांधकाम आहे सगळं. आणि वर्ग वगैरे वाढवलेले आहेत. आज अशा प्रकारे सजवलेले आहेत वर्ग, फुगे वगैरे लावून, तिरंगा कलरचे फुगे वगैरे लावून सजवलेले आहेत. चला मग आता लेझिमसुद्धा बघूया.